मुंबईतच काय तर महाराष्ट्रात राहत असलेल्या प्रत्येकालाच स्वतःचं घर मिळावं असं स्वप्न आहे, पण ती खरंच पूर्ण होणार का असा सर्वसाधारण प्रश्न एकदा तरी मनात येऊन डोकावून जातो. आणि याचसाठी राज्याचे मुख्यमंत्री DEVENDRA FADANVIS यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळाने तब्बल सत्तर हजार कोटींची गुंतवणूक असलेलं नवं गृहनिर्माण धोरण जाहीर केलंय. त्यामुळे यात नेमकं काय आहे आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेले आठ महत्त्वाचे निर्णय कोणते? हे धोरण खरंच सर्वसामान्यांचं घराचं स्वप्न पूर्ण करेल की ही फक्त राजकीय घोषणा आहे, याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात मुख्यमंत्री DEVENDRA FADANVIS यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मेरा घर मेरा अधिकार या नावाने नवं गृहनिर्माण धोरण जाहीर करण्यात आलंय. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासह वरिष्ठ मंत्री उपस्थित होते. दोन हजार सात नंतर पहिल्यांदाच महाराष्ट्रात इतक्या मोठ्या प्रमाणात सर्वसमावेशक गृहनिर्माण धोरण जाहीर करण्यात आलंय असं म्हटलं जात आहे, ज्यामध्ये सत्तर हजार कोटींची गुंतवणूक अपेक्षित आहे. या धोरणाचा उद्देश ग्रामीण आणि शहरी भागातले सर्व सामाजिक आर्थिक स्तरातील लोकांना परवडणारे घरं उपलब्ध करून देणं असं आहे. मेरा घर मेरा अधिकार या धोरणामध्ये समाजातील सर्व घटकांचा विचार करण्यात आलाय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी एक्स वर सांगितलंय की हे धोरण गृहनिर्माण क्षेत्रातील रखडलेल्या योजना पुन्हा रुळावर आणण्यासाठी आणि नव्या संधी निर्माण करण्यासाठी आहे. या धोरणाची काही प्रमुख वैशिष्ट्य आहेत, जसे की पहिले तर नागरिकांना परवडणारी घरं उपलब्ध करून देणं, विशेषतः मुंबई सारख्या महानगरांमध्ये ज्यात मध्यमवर्गीय लोकांसाठी परवडणारी घरे बांधण्यावर यात भर देण्यात येणार आहे. पुढे दुसरं वैशिष्ट्य म्हणजे झोपडपट्टी पुनर्वसन, धारावी पुनर्विकास प्रकल्पासारख्या योजनांना गती देण्यासाठी विशेष तरतुदी यात आहे, ज्यामध्ये दोनशे छप्पन्न एकर खार जमिनीचा वापर केला जाणार आहे. पुढे तिसरं वैशिष्ट्य म्हणजे ग्रामीण गृहनिर्माण, म्हणजेच ग्रामीण भागातही घर बांधणीला प्रोत्साहन देण्यासाठी नव्या योजना आणि अनुदान यात आहेत. त्याचबरोबर रखडलेल्या गृहनिर्माण प्रकल्पांना पूर्ण करण्यासाठी आर्थिक आणि प्रशासकीय पाठबळ यात देण्यात येणार आहे. द हिंदू या वृत्तवाहिनीच्या अहवालानुसार हे धोरण मुंबईच्या दोन हजार चौतीस विकास आराखड्याशी संलग्न आहे, ज्यामध्ये खार जमिनीचा वापर परवडणाऱ्या घरांसाठी करण्यात येणार आहे. आणि फडणवीस यांनी असंही सांगितलंय की अशा जमिनींचा वापर केल्याशिवाय मुंबईचा पुनर्विकास अशक्य आहे. एवढंच नाही तर पुढे या बैठकीत गृहनिर्माण धोरणाव्यतिरिक्त इतरही आठ महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. जसे की पहिला निर्णय जो घेण्यात आलाय तो म्हणजे कारंजा जिल्हा वाशिम या ठिकाणी दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
यासाठी एकूण अठ्ठावीस पदनिर्मितीला तसेच एक पूर्णांक शहात्तर कोटींच्या खर्चाला मंजुरी देण्यात आली. दुसरा निर्णय घेण्यात आलाय तो म्हणजे बायोमिथेनेशन तंत्रज्ञानाचा वापर करून कंप्रेस्ड बायोगॅस प्रकल्पाची उभारणी करण्यासाठी मे महानगर गॅस लिमिटेड यांना बीएमसीच्या अखत्यारीतील देवनार या ठिकाणी भूखंड सवलतीच्या दरात भाडेपट्ट्याने उपलब्ध करून देणार आहेत. तिसरा जो निर्णय घेण्यात आलाय तो म्हणजे उद्योग विभागातील धोरण कालावधी संपुष्टात आल्यामुळे प्रलंबित असलेल्या तीनशे पंचवीस प्रस्तावांना आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री DEVENDRA FADANVIS होते. या प्रस्तावांना मंजुरी दिल्यामुळे एक लाख सहाशे पंचावन्न पूर्णांक शहाण्णव कोटी रुपयांची गुंतवणूक आणि त्र्याण्णव हजार तीनशे सतरा रोजगार निर्मिती होणं अपेक्षित आहे. पुढे चौथा जो महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय तो म्हणजे राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण जाहीर करण्याचा निर्णय. माझे घर माझे अधिकार हे ब्रीद असून सत्तर हजार कोटींची गुंतवणूक यात येणार आहे. त्याचबरोबर झोपडपट्टी पुनर्वसन ते पुनर्विकास असा सर्वांगीण कार्यक्रम सरकारचा आहे. पुढे पाचवा निर्णय घेण्यात आलाय तो म्हणजे सुलवाडे जामफळ कनोली उपसा सिंचन योजनेसंदर्भात तालुका शिंदखेडा जिल्हा धुळे या प्रकल्पाच्या पाच हजार तीनशे एकोणतीस पूर्णांक शेहेचाळीस कोटी रुपयांच्या सुधारित खर्चास मान्यता देण्यात आली आहे. बावन्न हजार सातशे वीस हेक्टर सिंचन क्षमता निर्माण होणार असल्याचं देखील सरकारने आज सांगितलंय. पुढे सहावा निर्णय जो घेतला तो अरुणा मध्यम प्रकल्पांतर्गत मौजे हेत तालुका वैभववाडी जिल्हा सिंधुदुर्ग या प्रकल्पासाठी दोन हजार पंचवीस पूर्णांक चौसष्ट कोटी रुपयांच्या सुधारित खर्चास मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे पाच हजार तीनशे दहा हेक्टर सिंचन क्षमता निर्माण होणार असल्याची शक्यता आहे. पुढे सातवा निर्णय पोशीर प्रकल्प संदर्भात घेण्यात आलाय. या प्रकल्पाला सहा हजार तीनशे चौऱ्याण्णव पूर्णांक तेरा कोटी रुपयांची प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. आठवा आणि शेवटचा निर्णय घेण्यात आलाय तो म्हणजे शिलार तालुका कर्जत जिल्हा रायगड या प्रकल्पाला चार हजार आठशे एकोणसत्तर पूर्णांक बहात्तर कोटी रुपयांची प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. शेवटी काय तर मेरा घर मेरा अधिकार हे धोरण आणि मंत्रिमंडळाचे आठ निर्णय महाराष्ट्राच्या विकासासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. पण याची यशस्वी अंमलबजावणी आणि पारदर्शकता यावरच या धोरणाचा खरा इम्पॅक्ट अवलंबून आहे. धारावी पुनर्विकासासारख्या योजनांमुळे मुंबई स्लम मुक्त होऊ शकेल, पण पर्यावरणीय आणि सामाजिक मुद्द्यांचा विचार करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे येत्या काळात या धोरणाची प्रगती कशी होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.